शेत काय तेवढं काय बरोबर वातावरण नाही पावसामुळं. जरा मोठाले कणसं धरतात, यावर्षी लहान धरली. म्हशीचं खाया आपलं ज्वारीचं आपले बारा महिने आम्ही याच्यावर धकवतो. पाऊस जास्त झाला त्यामुळे धुई हे कणसं प जरा बारीक पडले तर या वर्षणाचं ठोकरचे ठोकर पडतात नाही तर. हो.
ते धुई नाही गेलं ना, धुई पीक कमी आहे. धुई दोनदा तीनदा पडली ना, धुई काय कमी नाही पडली अर्धे एकरात. पण नाही बरोबर, आता हे धुईनच गेली आहे कडब्याचं ढोरायसाठी.